मराठी माणसांनी शिंदेंच्या मंत्र्याला पळवून लावलं, अंगावर थेट बाटलीच फेकली. व्हिडिओ होतोय तुफान viral. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. एका दुकानदाराला मनसेच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाल्याच्या निषेधार्थ अमराठी व्यापाऱ्यांनी मीरा रोडवर मोर्चा काढला. त्याला प्रत्युत्तर म्हणून मनसे आणि मराठी एकीकरण समितीने मंगळवारी मीरा रोडवरच मोर्चा काढला. पोलिसांनी या मार्गावर मोर्चा काढण्यास परवानगी नाकारली, तरीही ठरलेल्या मार्गानेच मोर्चा निघाला. दरम्यान पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्थेचे कारण देत मनसे कार्यकर्त्यांची धरपकड केली. या कृतीचा ओवाळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार pratap sarnaik यांनी निषेध नोंदवला. मी स्वतः मीरा भाईंदरला मोर्चात सहभागी होण्यासाठी जात असून पोलिसांची हिंमत असेल तर मला अडवून दाखवावं, असं आव्हान pratap sarnaik यांनी दिले. त्यानुसार ते मोर्चात सहभागी झाले, पण त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ते मोर्चात सहभागी होताच त्यांच्या विरोधात मोर्चाकडून गो बॅकची नारेबाजी करण्यात आली. 50 खोके एकदम ओकेच्या घोषणाही यावेळी देण्यात आल्या. सरनाईक यांच्या अंगावर बाटली फेकण्याचाही प्रयत्न करण्यात आला. या ठिकाणी धक्काबुक्कीही झाली. यानंतर pratap sarnaik यांना मोर्चातून काढता पाय घ्यावा लागला. महाराष्ट्रात जर मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी देणार नाही आणि गुजराती माणसांच्या मोर्चाला परवानगी देत असाल तर सरकार गुजरातचे आहे की महाराष्ट्राचे, असा सवालच संदीप देशपांडे यांनी विचारलाय. तर दुसरीकडे pratap sarnaik आले होते, त्यांना पळवून लावलं. त्यांना पळवून नाही, चपलेने मारलं पाहिजे. या दोन्ही आमदारांनी जाणून बुजून मोर्चा होऊ नये यासाठी सरकारवर दबाव आणून मोर्चा होऊ नये यासाठी प्रयत्न केला, असा आरोपच thackeray गटाचे राजन विचारे यांनी केलाय. मीरा भाईंदरमधील मराठी भाषिकांना धन्यवाद देईन, हा तुमच्या एकजुटीचा विजय आहे. मोर्चाला परवानगी दिली असती तर काय बिघडलं असतं, असा प्रश्न देखील राजन विचारे यांनी विचारलाय. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.